ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे, एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे कमेंटही छान छान येत आहेत. आपल्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. शक्यतो आपण व्हॉट्सअपवरती ते प्रश्न विचारले व्हॉट्सअप नंबरवरती, तर मी आपल्याला त्याचे आपल्या शंकांचे उत्तर देईन. परंतु आपले जर प्रश्न असतील तर ते प्रश्न सशुल्क असणारे लक्षात ठेवा, त्याची फी असते. आपली पत्रिका आपण दाखवू शकता आणि त्यानुसार मी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करेन. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत, सण आहेत, ते आपण करत आहात, त्याच्यावर आपण मला ते कमेंटही करत आहात, सांगत आहात आणि प्रत्येकाला चांगला अनुभवही त्याचा येत आहे. तर छान आपण जे सांगतायत त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर आपण ते स्वतःहून मन लावून करत आहात आणि ते काय असतं, आपण जेव्हा ती एखादी गोष्ट उपाययोजना करतो आणि ती मन लावून करतो, विश्वासाने करतो, तर नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु एखादी मनात शंका ठेवून आपण जेव्हा एखादं करायला जातो तर त्याचं फळ तसं मिळत नाही. त्यामुळे आपला विश्वासही आपण एखादी रेमेडी जी सांगतोय त्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शक्यतो ते करा. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, शिवा श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. एकोणीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मीन राशी. या सप्ताहात मागील काही गोष्टींमुळे निर्माण झालेल्या घटनेतून थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे आणि जरी झाला तरी तो सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. तर काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत. वाईट घडलेल्या गोष्टीचा तणाव राहील, पण चांगल्या गोष्टी घडल्यामुळे तो तणाव थोडासा आपला कमी होईल, तणावमुक्त होण्याची आपल्याला संधी मिळेल. कुटुंबासाठी आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागणार आहे. कुटुंबामध्ये एखाद्या धार्मिक कार्याचे आयोजन नियोजन सुद्धा आपण करा. एखाद्या मनात इच्छा पूर्ण होईल, एखाद्या स्पर्धे परीक्षेमध्ये सुद्धा आपण भाग घेऊन त्यात सुद्धा आपल्याला चांगले यश मिळणार आहे. परंतु कुठल्याही गोष्टीत आपण नशिबावर अवलंबून न राहता प्रयत्न मात्र शंभर टक्के करणे खूप गरजेचं आहे. जर आपण प्रयत्न सोडून फक्त नशिबावरती अवलंबून राहाल तर मात्र आपल्याला त्याच्यात नुकसान होऊ शकते. तर आपण स्वतः प्रयत्न करा, नक्की आपल्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडतील आणि आपल्याला त्याच्यात यश मिळेल. कामातील यशाकरिता आपल्याला थोडासा सोशल मीडियाची मदत घ्यावी लागू शकते. सोशल मीडियापासून आपल्याला ह्या सप्ताहात लाभ होऊ शकतो. आपलं जर एखादं प्रोडक्ट असेल विकणं, देणं किंवा प्रचार करणं, तर या संबंधामध्ये आपण सोशल मीडियाचा चांगला फायदा करून घेऊ शकता. यात आपल्याला नक्की लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या एकोणीस आणि चोवीस, शुभ अंक असणाऱ्या सात आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर याचा आपण लाभ करून घ्या. आपल्याला जमत असेल तर बावीस तारखेच्या संकष्टी म्हणजे बावीस तारखेचा जो गुरुवार आहे त्या गुरुवारी आपण बृहस्पतीची पूजा करा. एखाद्या नवग्रह मंदिरामध्ये हरभऱ्याची डाळ आपण त्या ठिकाणी दान देण्याचा प्रयत्न करा. गुरुचं स्तोत्र पठण करा. त्याचबरोबर गुरुचा जप जमत असेल तर तो सुद्धा करा. एखादा पिवळं वस्त्र गरीबाला दान या सप्ताहात द्या. नक्की आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील किंवा आपल्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या या रेमेडीज, काही उपाययोजना आहेत, आपण विश्वासपूर्वक करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. कारण खूप लोक करत आहेत. आता नागपंचमीच्या वेळी सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं, खूप लोकांनी त्याचे फोटो काढून मला पाठवले, गुरुजी आम्ही ती नागपंचमीची पूजा केली आणि नंतर पुढे आठच दिवसात चांगल्या घटना किंवा त्या संबंधित त्यांच्या ज्या केल्यानंतर चांगल्या गोष्टी घडल्या, त्यांना चांगला अनुभव आला. तर त्यामुळे मी ज्या काही रेमेडीज सांगतो त्या विश्वासाने आपण नक्की करा, आपल्याला त्याचा लाभ होईलच. आणि इतर काही अडचणीत लोक असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी सुद्धा त्यांना दूर करून घेता येईल. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.